एखाद्या कंपनीमध्ये एखादी अनुचित घटना घडते, काही लोक मृत्युमुखी पडतात आणि समाजातील नेते मंडळी तिथे जाऊन त्यांच्या नातेवाईकांना सांत्वना देतात, काही रोख मोबदला सुद्धा दिला जातो आणि असेच 3-4 दिवस गेल्यावर ही घटना सर्व लोक विसरून जातात. हो, मी बोलतोय चामुंडी एक्सप्लोसिव्ह या नागपूर येथील स्थित कारखान्यात मागच्या गुरुवारी जो भीषण स्फोट झाला आहे त्या संदर्भात. आपण सर्वांनी त्या घटनेला खूप गांभीर्यानं घेतलं, तेथील लोकांना सांत्वना पण दिल्या. पेपरमध्ये ती न्यूज पहिल्या पानावर आली आणि आज 5 दिवसानंतर काही पेपरमध्ये तिसऱ्या चौथ्या पानावर आहे आणि काही पेपरमधून तर गायब सुद्धा झालेली आहे. तुम्ही आम्ही आपल्या जीवनात रममाण झालो आणि ज्या लोकांच्या सोबत ही घटना घडली त्यांचे मुलं आज बेवारस झाले, कोणी विधवा झाल्या, कोणी अनाथ झाले, त्यांचं काय? मिळालेला तो मोबदला त्यांच्या परिवारात जी हानी झाली तो पूर्ण भरून काढू शकतो का? ही एकच घटना नाही आहे. काही दिवसा अगोदर सोलार नावाच्या बारूद कंपनीमध्ये कोंढाळीजवळ नागपूर जिल्ह्यामध्येच एक अशीच घटना घडली. त्यावेळी ठोस उपाययोजना सरकार करेल असे आश्वासनं पण देण्यात आले, पण काय झालं? अरे आता ज्या गुरुवारी जी घटना घडली त्या घटनेत जबाबदार असणाऱ्या लोकांना तर दुसऱ्याच दिवशी जामीन मिळाला. स्फोट झालाच ना. कळायला तर हे आलं आहे की कमी रुपयात अकुशल कामगार सहजतेने उपलब्ध होतात, म्हणून अकुशल लोकांच्या हातून कंपनी चालत असते. आणि भरपूरशा ठिकाणी हे पाहायला मिळतं, आजूबाजूच्या गावातून बाया बापड्यांना कमी रुपयात कामावर आणलं जातं, त्यांच्यासाठी गावात बस जाते, ते लोक अशा दारुगोळा कंपन्यांमध्ये कामाला येतात आणि आपला जीव मुठीत घेऊन काम करतात. मला वाटते शासनाचं अशा गोष्टीवर लक्ष असायला पाहिजे. लोक मृत्युमुखी पडल्यावर त्यांना पैसे देण्यापेक्षा आणि तुम्ही आम्ही त्यांच्याविषयी हळहळ करत बसण्यापेक्षा असे प्रकारच घडायला नको. एक उत्तम योजना अशी हवी की ज्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांमार्फत अशा एक्सप्लोसिव्ह कंपन्यांवर विशेष लक्ष असायला पाहिजे की अशा घटना कधी घडूच नये. तुम्हाला काय वाटतं? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.